बडगाव तालुक्यातील कसगाव येथील दिव्य मराठी या दैनिक वृत्तपत्राचे प्रतिनिधी दीपक अमृतकर यांचे घरावर पंधरा ते वीस महिला व पुरुषांनी अचानकपणे जीवघ्यांना हल्ला चढवून पत्रकार दीपक अमृतकर व त्यांच्या पत्नी व त्यांसह कुटुंबातील इतर सदस्यांना जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास घडली आहे बडगाव तालुक्यातील कसगाव येथे दीपक अमृतकर हे कुटुंबियांसह वास्तव्यास असून ते दिव्य मराठी या दैनिकाचे प्रतिनिधी आहेत गेल्या काही दिवसांपासून माफिया तसेच इतर पोलिसात नोंद असलेल्या विनयभंगाच्या गुन्ह्यातील बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत या बातम्यांचा राग व आकस्मनात ठेवून कसगाव येथील पत्रकार दीपक अमृतकर यांचे घराशेजारील व गावातील पंधरा ते वीस लोकांनी दीपक अमृतकर यांचे घरावर सकाळीच अचानकपणे हल्ला चढवून दीपक अमृतकर सह त्यांच्या पत्नी व घरातील सदस्यांना बेदरकारपणे मारहाण केली घटना घडल्यानंतर पत्रकार दीपक अमृतकर यांनी त्यांच्या पत्नी व कुटुंबातील सदस्यांना सोबत घेऊन बडगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी धाव घेतली होती दीपक अमृतकर व त्यांच्या पत्नी व इतर सदस्यांवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत परंतु दीपक अमृतकर यांच्या पत्नीला जबरदस्त मारहाण झाली या असले या असल्याने मारहाणीत त्या गंभीर जखमी झाल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे पत्रकाराच्या घरावर जीवघेणा भ्याड हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करून कठोर कारवाई न केल्यास पत्रकार संरक्षण समितीतर्फे बळगाव पोलीस स्टेशन समोर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे व पत्रकार संरक्षण समितीचे जळगाव जिल्हाध्यक्ष आत्माराम गायकवाड यांनी दिला आहे मी दीपक अमृतकर मी दैनिक दिवे प्रतिनिधी म्हणून कसगाव येथे काम करतो मी मागील वार्तांकन केलेले होते काही बलात्काराच्या बातम्या गावात घडलेल्या घटना विविध घटना वाळूच्या संबंधातील घटना त्यांच्या बातम्या प्रसिद्ध करत होतो त्याचा आकाश यांनी मनात ठेवून आज माझ्यावर माझ्या कुटुंबावर एक प्राणघातक हल्ला केला मला व माझ्या पत्नीला यांनी मारहाण केली केव्हा घटना घडली ही घटना सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान झाली आम्ही घरात असताना त्यांनी अचानक हल्ला केला हल्लेखोराकडे रॉड लाठ्या काठ्या अशा आणि त्यांच्यासोबत महिलाही त्यांच्या बहुसंख्यांच्या होत्या त्यांनी सगळ्यांनी मिळून हा हल्ला केला तुम्ही याबाबत पोलीस स्टेशनला माहिती दिली हो आम्ही याबाबत पोलीस स्टेशनला माहिती दिली आणि तिथूनच एकशे बारा नंबरवर आम्ही पोलिसांना कळवलं होतं पोलिसांनी मेमोरी दिला होता हॉस्पिटलमध्ये जाण्याचं त्यानिमित्ताने पण माझ्या महिलेला जास्त माझ्या पत्नीला जास्त दुखापत झाल्यामुळे तिला खासगी रुग्णालयात घेऊन आलो यापूर्वीही एक तक्रार अर्ज एस पी साहेबांना दिलेला होता की माझ्यावर मी बातम्या प्रसिद्ध करीत असताना माझ्यावर गुन्हा और प्राणगाता खाल्ला होऊ शकतो अशा प्रकारचं मी निवेदन एस पी साहेबांना यापूर्वी दिलेलं आहे आता काय मागणी कराल तुम्ही काय तुम्ही आता प्रशासनाने पोलीस प्रशासनाने कारवाई करून योग्य तो न्याय द्यावा तसेच माझ्या कुटुंबाला सुरक्षा मिळण्यात यावी तसे या संबंधित दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका